औंढा शहरातील ज्ञानदीप वाचनालयामध्ये इयत्ता 12वीसह नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महंत पद्मनाभ गिरीजी महाराज होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सीमा देशपांडे, प्राध्यापक राम शिंदे, नितीन पोले, प्रणिता महाजन, धनंजय देशपांडे, शिल्पा पांडे, मंजुषा जाधव, शीतल गोबाडे, नितीन महामुने, गजानन देशमुख उपस्थित होते. यावेळी नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी रोहित काळे, अधिराज जाधव, रोहित वाशिमकर तसेच इयत्ता 10वी व 12वीमधील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी सिद्धेश्वर शिंदे, वेदिका जोशी, रोहिणी रेणके, श्रुती कांबळे, खुशी वाकोडे, वकील जाधव, नंदनी लोखंडे, अनुष्का पोपलाईट या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्तावना प्रणिता महाजन यांनी केले. सूत्रसंचालन महेश खुळखुळे यांनी केले.
सांगतो की नीट एक्झाम ही मुलांसाठी, वैद्यकीय क्षेत्रातल्या मुलांसाठी खूप महत्त्वाची असते. पण या एक्झाममध्ये 600पेक्षा जास्त स्कोअर मिळवणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी खूप मोठं डेडिकेशन लागतं, खूप मोठा त्याग लागतो आणि अभ्यासामध्ये तेवढी कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, तेवढं कंटिन्युअसनेस पाहिजे. तर एवढे सगळे मार्क घेतले ही खरंच खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे औंढावासियांसाठी. त्यांनी एवढे चांगले मार्क घेतले, त्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा तर खूप मोठा वाटा आहे, पण त्याच्यासोबत आपण जसं म्हणतो की बुवा अभ्यासामध्ये मुलांचं जर जेवढे कष्ट असतात त्यासोबत त्यांच्या गुरुजनांचाही वाटा असतो, त्यांच्या टीचर्सचा वाटा असतो, त्यासोबत त्यांच्या पालकांचे जेवढे कष्ट आहे, अपार मेहनत आहे, त्यांचा सपोर्ट आहे, तो पण तेवढाच महत्त्वाचा आहे. आपल्या औंढ्यातील तिन्ही मुलं खूप चांगले वैद्यकीय म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगले नावलौकिक कमवतील, चांगले डॉक्टर्स होऊन बाहेर पडतील या शंकाच नाही. तेवढा आमचा तुमच्यावर कम्प्लिटली विश्वास आहे आणि त्यांना आणि त्यांच्या पालकांना शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील.